shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. dhulivandanच्या आदल्या दिवशी holikadahan केले जाते. holikadahan किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर holikadahan होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत dhulivandan साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला holikadahan आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळीच घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्याला वर्षभर कशाचीही कमतरता पडणार नाही. आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे, नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, हे नष्ट होऊन जाणार आणि आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला, जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. सुख असो किंवा दुःख असो, नफा तोटा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण कधी कधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडतच नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांवर अवलंबून राहावं लागतं.
आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळीच हा उपाय करायचा आहे. हा उपाय करायला आपल्याला सकाळी लवकर उठायचं, लवकर उठून स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर आपल्याला जे आहे आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर उद्या आहे होळी पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण आवर्जून आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करत असतो. म्हणजे आपल्याला व्यवस्थित आपला उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर हळदीमध्ये तुमच्याकडे गोमूत्र असेल तर आवर्जून गोमूत्र टाका किंवा तुम्ही गंगाजल टाकून त्याचे एक लेप तयार करायचा आणि ह्याने आपल्या उंबरठ्यावर लेपन हे करायचं. त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे. जर तुमच्याकडे फुलं असतील तर फुलं अर्पण करा. त्याचबरोबर धूप, दीप, अगरबत्ती आपल्या उंबरठ्याला दाखवून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला आपल्या उंबरठ्याची पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. उंबरठ्याची पूजा करून झाल्यानंतर जे आहे आपल्याला थोडासा हातामध्ये गुलाल घ्यायचा आहे आणि हा गुलाल जो आहे तो आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर उधळायचा आहे. कारण गुलाल हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतो आणि जर आपण गुलाल आपल्या उंबरठ्यावर उधळला तर त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि तिचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. ही सर्व तयारी आपण माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याकरता किंवा आपल्या घरामध्ये आगमन करण्याकरता करत आहोत. तर आता जो आपल्याला दिवा तयार करायचा आहे हे आपल्याला कणकेपासून दिवा तयार करायचा आहे. कणकेला आपल्याला घट्ट मळायचं आहे. घट्ट मळताना आपल्याला त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायची, बाकी मीठ वगैरे आपल्याला काही टाकायचं नाही आहे. आणि त्यापासून आपल्याला दोन द्विमुखी दिवे बनवायचे आहेत, म्हणजे दोन मुख असणारे आपल्याला दिवे हे तयार करायचे आहेत. कणकेला घट्ट मळा, त्याच्यापासून दोन दिवे तयार करा आणि त्याच्यामध्ये जे आहे आपल्याला दोन लांब वाती टाकायच्या आहेत. आणि त्यामध्ये जर तुमच्याकडे तेल असेल तर तेल टाका किंवा तुमच्याकडे तूप असेल तर आवर्जून तूप टाकायचं आहे. असे हे आपल्याला दोन द्विमुखी दिवे जे आहेत ते तयार करायचे आहेत. आता ह्या दिव्यांमध्ये आपल्याला अकरा काळे उडीद टाकायचे आहेत, म्हणजे दोन दिवे आहेत तर दोन्ही दिव्यामध्ये अकरा अकरा आपल्याला काळे अखंड उडीद टाकायचे आहेत. उडदाची डाळ टाकायची नाही, काळे उडीद अख्खे आपल्याला टाकायचे आहेत. आता जर काही कारणास्तव तुमच्याकडे उडीद नसतील तर तुमच्याकडे काळे तीळ असतील तर तुम्ही अकरा अकरा काळे तीळ दोन्ही दिव्यांमध्ये टाकले तरीही चालणार आहे. त्यानंतर हे दोन्ही दिवे जे आहेत आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही साईडला आपल्याला एक एक दिवा ठेवायचा. फक्त दिव्यांमध्ये आपण दोन वाती टाकलेल्या आहेत, त्यामुळे ह्या दिव्यांची ज्या वाती आहेत ते एक पूर्व दिशेला होईल आणि एक पश्चिम दिशेला होईल. अशा रीतीने आपल्याला हे दिवे जे आहेत आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचे आहेत. एकदा दिवे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावल्यानंतर आपल्याला घरामध्ये येऊन जायचं. आपल्याला सारखं जाऊन पाहायचं नाहीत की दिवे ते प्रज्वलित आहेत की शांत झालेले आहेत. आता संध्याकाळी जेव्हा आपण होळी दहनाच्या वेळेस पूजा करायला जाणार असतील तेव्हा हे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जे दोन दिवे आहेत ते आपल्याला तिकडनं उचलायचे आहेत.
आणि होळीची पूजा करायला आपल्याला जायचं आणि होळीची सगळ्यात पहिलं आपल्याला व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे जे दोन दिवे आहेत ते आपल्याला त्या होळीमध्ये अर्पण करायचे आहेत. आणि अर्पण करताना आपल्याला बोलायचं आहे की हे दिवे जे आहेत ते माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, दोष आहेत ते सर्व नष्ट करण्याकरता मी अर्पण करत आहे. माझ्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट आलं नाही पाहिजे. माझ्या घरातल्या प्रत्येक सदस्यांची भरभरून प्रगती झाली पाहिजे. आमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास झाला पाहिजे किंवा इतरही तुमच्या कोणत्या इच्छा असतील त्या आपल्याला बोलायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. जर होळी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला कोणतीही सेवा करता नाही आली तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा एक उपाय जरी तुम्ही केला तरीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, सर्व विघ्न हे नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.